नमस्कार. रंगभरण या स्पर्धांचा हा श्री गणेश आहे. आपल्या चित्रकला शिक्षिका वृषाली बोर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली येरवडा विभागातील ही रंगभरण स्पर्धा इतक्या मोठ्या प्रमाणावर आयोजित केलेली आहे. वेगवेगळ्या शाळांचे शिक्षक प्रतिनिधी आपापल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. हा जो बालचमू दिसतोय हे आहेत लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहाचे मोठ्या गटातील विद्यार्थी आणि या ठिकाणी इकडे लहान गट बसलेला आहे. चौ पहिली ते पाचवी म्हणजे तिसरी ते पाचवी या वयोगटातील हे विद्यार्थी आहेत आणि यांनाही त्यांचे त्यांचे शिक्षक घेऊन आलेले आहेत. मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम आणि उर्दू माध्यमाचे विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला
मुलांचं नाव नाही टाकून झालं असेल तर कृपया खुर्चीवरती बेंचवर बसून घ्या.
इथे आहे आपला लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतनचा लहान गट. त्यांच्याबरोबर त्यांच्या शिक्षिका आहेत शोभा सुतार मॅडम. जातीनं सगळ्यांकडे लक्ष दिलं जात आहे आणि थोड्याच वेळात आता या रंगभरण स्पर्धेला सुरुवात होतीये. अजून कोरं चित्र आहे आणि वेगवेगळ्या रंगांनी ते चित्र रंगवलं जाणार आहे. काहींनी सुरुवात केली आहे चित्र बघून, त्याप्रमाणे आता हे रंगभरण करणार आहे. स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला खाऊ वाटप केला जातोय. हे सर्वांना खाऊ मिळाला? हे बघा, आणि मुलं अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने या सर्वाचा यामध्ये सहभागी झालेले ते पहा. ए बघू तुझं चित्र तनुजा. वाव, पटपट आवरा. या रंगभरण स्पर्धांचे चित्र रंगवण्यामध्ये मुलं खरं तर रममाण झालेली आहेत आणि स्वतः क्रीडा प्रमुख श्री देवकर साहेब या प्रत्येक विद्यार्थ्याचं आता जवळ जाऊन निरीक्षण करतायत, कौतुक करतायत. खरं तर सर्व या विद्यार्थ्यांचे आता चित्र जमा होतील आणि जमा झाल्यानंतर त्याचं परीक्षण होईल आणि येरवडा विभागातून मोठ्या गटातले एकूण दहा नंबर आणि लहान गटातले दहा नंबर निवडल्यानंतर त्यांचं महानगरपालिकेच्या पातळीवर पुन्हा एकदा स्पर्धा होईल आणि मग यातून अंतिम विजेता ठरला जातो.
साहेब स्वतः या सर्व विद्यार्थ्यांचं निरीक्षण करतायत. श्री माणिक देवकर साहेब. आता बऱ्यापैकी चित्र विद्यार्थ्यांचं रंगवून पूर्ण होत आलेलं आहे. हे पहा, अगदी छान अजून मन लावून चित्र रंगवायचं काम सुरू आहे.